बाबासाहेबांची दूरदृष्टी होती. म्हणजे आपण शेतकऱ्यांसाठीचा हा त्यांचा विचार होता. पण शेतकऱ्यांसोबत कामगार असेल, महिला असेल, युवक असतील, विद्यार्थी असतील, या घटकांसाठी बाबासाहेबांनी जे प्राविधान आणले, ज्या गोष्टी संविधानामध्ये सांगितल्या, त्या पण तितक्याच महत्त्वाच्या आहेत.
अतिशय महत्त्वाचे, अतिशय महत्त्वाचे. म्हणजे बघा ना, आता शेतकऱ्याचं आधी हे संपवतो, म्हणजे शेतकऱ्यांसाठी त्यांनी मेकॅनाइज्ड हे ते सगळं सगळं सांगितलं. हां, आणखी एक गोष्ट शेतकऱ्यांसाठी सांगितली त्यांनी आणि ती बघा किती लॉजिकल आहे. <clears throat> त्याचे प्रोव्हिजन्स पण आहेत. हां, म्हणजे त्याचे प्रोव्हिजन्स काय काय केले ते पण मी सांगतो. म्हणजे शेतीवर फक्त शेतकरी जगू शकणार नाही, हे बाबासाहेबांचं वाक्य 1916 सालचं आहे. 1916 साल Small Holdings and Its Remedies हे पुस्तक होतं, त्याचा ग्रंथ होता, हे त्यांचं ते डेझर्टेशन होतं ॲक्च्युली. हा पेपर होता तो सबमिट केलेला. त्याच्यामध्ये आणखी काय सांगितलं होतं की हे जी जमीन आहे आज 10 एकर, 20 एकर, 25 एकर लोक असतील, उद्या हे राहणार नाही.
उद्या कमी होणार.
त्यांची मुलं, त्यांची मुलं, त्यांची मुलं, मग डिव्हिजन होत राहणार आणि मग तुमच्या वाट्याला एखादा एकर पण येईल की नाही शंका आहे. आज ती परिस्थिती आहे.
आहे.
105 किती वर्ष आधी, 109 वर्ष आधी सांगितलं आहे. आपण ॲड्रेस नाही केलं, त्यांनी संविधानामध्ये केलं आहे, पण ते संविधान इम्प्लिमेंट नाही झालं. बरोबर आहे की हे असं होणार आहे म्हणून तुम्हाला शिक्षण घेतलंच पाहिजे, पण त्याचबरोबर शेतकऱ्याला तुम्ही वेगळा व्यवसाय उपलब्ध करून दिला पाहिजे. व्यवसाय उपलब्ध म्हणजे काय, तर लोक लगेच शेतीपूरक वगैरे, शेतीपूरकच असा नाही, असा व्यवसाय की ज्याच्यामधनं त्याला पैसे मिळतील आणि त्या पैशातनं तो शेती करू शकेल आणि पोटही भरू शकेल, घरही चालवू शकेल, असा तो व्यवसाय दिला पाहिजे. मग त्यांनी लिस्ट दिली आहे कोणता कोणता व्यवसाय, तर तोच प्रकार बाबासाहेबांनी महिलांच्या बाबतीत केला आहे. म्हणजे महिलांच्या बाबतीत बाबासाहेबांचं म्हणणं काय होतं की महिलांचा विकास नाही झाला तर कुठल्याच देशाचा विकास होऊ शकत नाही. मग त्यांनी महिलांना दिलेल्या सवलती, म्हणजे महिलांना नोकरी करायची नाही, म्हणजे पूर्वी तर शिक्षणच नव्हतं, मग शिक्षणासाठी सवलती, शिक्षणातला म्हणजे अर्थात ते महात्मा फुलेंनी महिलांचं शिक्षण सुरू केलं. महात्मा फुले, अर्थात जेव्हा मी महात्मा फुले म्हणतो म्हणजे मी महात्मा फुल्यांनाही तात्यासाहेब फुले म्हणतो, की तात्यासाहेब आणि बाबासाहेब म्हणजे बाबासाहेबांचे ते गुरु आहेत आणि त्यांचं ते काम बाबासाहेबांनी तसंच पुढं म्हणजे महिलांच्या शिक्षणाबद्दल त्यांनी पुढं नेलं.
अगदी. पुढे नेलं.
आता हे ज्यावेळेला तात्यासाहेबांचं काम बाबासाहेब जेव्हा पुढं घेऊन झालं, पण बाबासाहेबांनी त्याला संविधानामध्ये एक अधिष्ठान दिलं, त्याच्यामध्ये अधिष्ठान दिल्याने ते आणखी वर गेला. मग महिलांना सवलती, नोकरी करणं, शिक्षणामध्ये, अगदी राजकारणामध्ये सुद्धा, राजकारणामध्ये महिलांना आरक्षण मिळालं पाहिजे 1943 साली बाबासाहेबांनी लिहिलं आहे. आणि ते फक्त याच्यामध्ये आलं नाही ते, कारण त्याला विरोध झाला होता. त्याच्यामध्ये विरोध म्हणजे हिंदू कोड बिलाला झाला आहे, म्हणजे महिलांना ज्या सवलती द्यायच्या तोच युवकांसाठी, युवकांच्या नोकऱ्यांसाठी नोकऱ्या मिळाल्या पाहिजे. म्हणजे शिक्षण असं पाहिजे की त्याच्यामध्ये शिक्षण मिळालं, आपल्या नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत. त्याच्यासाठी बरेच प्रोव्हिजन्स आहेत याच्यामध्ये. इक्वल एज्युकेशन, म्हणजे पहिलीपासनं जे एज्युकेशन आहे किंवा 6 वर्षापर्यंतचं एज्युकेशन ते आपण आत्ता हे केलं, पण पहिलीपासनं जे असं म्हणजे हे मिळालं पाहिजे, प्रत्येकाला शिक्षण मिळालं पाहिजे, मुलगी असेल किंवा डिस्पाईट एनी जेंडर, असं त्यांनी ते हे केलं. कामगारांसाठी एक त्यांनी फार खूप मोठा नवीन आपल्याकडे हे सुरू केलं आणि ते 1943 साली केलं. हां, आता मी 43 साली जेव्हा म्हणतो ना, त्यावेळेला ते इंग्रजांच्या मंत्रिमंडळात मंत्री होते, म्हणजे मजूर मंत्री होते ते, आणि त्यांच्याकडे 8 खाती होती, शिक्षण खातंही त्यावेळेला होतं. तर त्यावेळेला कामगारांच्यासाठी त्यांनी एक ट्रायपार्टाईट कॉन्फरन्स नावाचा कॉन्सेप्ट सुरू केला. आणि तो कॉन्सेप्ट काय होता, तो ट्रायपार्टाईट कॉन्सेप्ट, की एक लेबर वेलफेअर फंड असा उभा करायचा ज्याच्यामध्ये कामगारांचं कॉन्ट्रीब्युशन असेल, ज्याच्यामध्ये सरकारचं पण कॉन्ट्रीब्युशन असेल आणि त्या कंपनीच्या मालकाचं पण कॉन्ट्रीब्युशन असेल. हे तिघांचं कॉन्ट्रीब्युशनमध्ये वेलफेअर फंड उभा राहायला पाहिजे. त्याच्यातनं कामगारांचं शिक्षण, कामगारांच्या मुलांचं शिक्षण, त्याच्या त्याच्या बायकोचं शिक्षण, त्याच्या घराचं आहे. आता घराबद्दल तुम्हाला एक म्हणजे किस्सा सांगायला हरकत नाही. तो किस्सा असा आहे की धनबाद जे कॉलरीज आहेत, बाबासाहेब मजूर मंत्री असताना धनबादच्या कॉलरीजमध्ये 500 फूट खाली ते गेले होते. 500 फूट खाली. हं. आणि त्यावेळेला ते जाताना तर बाबासाहेबांना त्यावेळच्या इंजिनियर्सने सांगितलं की doctor Ambedkar, you cannot go down, कारण ते कधीही कोलॅप्स होऊ शकतं आणि ते कोलॅप्स कधीही होऊ शकतं, त्यामुळे ते फार डेंजरस आहे, त्यामुळे तुम्ही खाली जाऊ नका. तर ते त्यांनी ती विजेरी टोपी असते ना अशी, ती विजेरी टोपी घातली आणि 500 फूट खाली गेले. कशासाठी गेले? तर माझ्या कामगारांची अवस्था काय आहे हे बघायला. आजचा कुठला कामगार मंत्री जाईल किंवा कामगार नेता जाईल, मंत्री सोडून द्या. मग बाबासाहेब खाली गेले, ती विजेरी लाईट घालून, म्हणजे टोपी घालून, आणि वर आल्यानंतर त्यांच्या डोळ्यात पाणी आलं आणि ते थेट गेले कुठं माहिती आहे? कामगार कुठं राहतात तिथं, कामगार कॉलनीमध्ये. आणि मग तिथली जी अवस्था बघितली तर दरवाजे तुटलेले, संडासाची तर वाटच लागलेली, म्हणजे राहण्याची त्यांची इतकं फिल्ती म्हणतो ना आपण, अगदी गचाळ अवस्था होती. आणि त्यावेळेला कामगारांसाठी लो कॉस्ट हाऊसिंग, तो जो बेकर होता ना, बेकर आर्किटेक्ट जगप्रसिद्ध, त्याला बोलवून त्यांनी कामगारांसाठी लो कॉस्ट हाऊसिंग त्या काळात सुरू.